नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. Marathishala या चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आपलं Marathi Shala channel. तर बघा, या ठिकाणी आपण काही शब्द घेतलेले आहेत. मुलांना या प्रकारचे शब्द आवडतात, परंतु चित्राबरोबर शब्द आवडतात. या ठिकाणी चित्र आमच्या मुलांना दिसत आहेत, तुम्ही बारीक जर बघितलं तर दिसतील. या ठिकाणी आपण कचोरी काढलेली आहे. माझी चित्रकला एवढी छान नाही पण काढली. या ठिकाणी लगोरी काढलेली आहे, बॉल आपण लगोरी चेंडू खेळतो. आणि या ठिकाणी टपोरी मुलगा टपोरी टपोरी. आणि या ठिकाणी आपण काढलेले चकोरी म्हणजे चंदा आणि चकोरी. या ठिकाणी हातोडी काढलेली आहे. या ठिकाणी स्वस्तिक म्हणजे रांगोळी काढलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला उपक्रम काय आहे, एकतर हे शब्द लिहिणार आहेत मुलं. ड्रॉइंग काढणं महत्वाचं नाही, ड्रॉइंग ठीक आहे त्यांना पाहण्यासाठी आहे, त्याच्यावरून शब्द लक्षात ठेवण्याचे. पण मुख्य काय आहे, एक खेळ आहे आणि मुख्य ते खेळ काय बघा, या ठिकाणी कचोरी हा शब्द लिहिलेला आहे, कचोरी कचोरी. मग शब्द लिहिलेला आहे लगोरी लगोरी. मग शब्द लिहिलेला आहे टपोरी टपोरी. मग शब्द आहे चकोरी चकोरी. मग आहे हतोडी हतोडी. आणि शेवटी शब्द आहे रांगोळी. हा शेवटी वेगळा शब्द घेतलेला, बाकी हे सगळे शब्द सोपे आहेत. आता एक महत्वाचा भाग काय लक्षात येतो मुलांच्या, की या ठिकाणी आपण काना आणि एक मात्रा याचा सराव घेतला. या ठिकाणी बघा, काना एक मात्रा या सगळ्या शब्दामध्ये आपल्याला तो दिसतोय की हा सराव आहे. सराव केला तर परफेक्ट होतात मुलं, सराव केला तर सगळं येतं. तर या ठिकाणी काना एक मात्रा म्हणजे आपण सराव कशाचा देतो या ठिकाणी, ओ आवाजाचा सराव देतो. ओ काना एक मात्रा ओ. मग या ठिकाणी क चला काना एक मात्रा चो. आणि शेवटी एक सराव दिलेला आहे मोठ्या ईचा, म्हणजे दीर्घ वेलांटीचा एक सराव दिलेला आहे. आणि सगळ्या शब्दामध्ये तसं झालेलं आहे बघा, क चोरी कचोरी. याच्यातला चोरी शब्द जर बाजूला काढला, हा एवढा शब्द, तर बघा बरं काय शब्द होतो. कचोरी मधला चोरी शब्द बाजूला काढला, मग काय शब्द, चोरी. काय झाली, हा काय चोरी झाली, कचोरी चोरी झाली. कचोरी या शब्दामध्ये लपलेला छोटा शब्द कोणता? कचोरी हा मोठा शब्द आहे, त्याच्यात लपलेला छोटा शब्द कोणता? चोरी. मग तो बाजूला काढून लिहिला. आता मी तुम्हाला शब्द देतोय लगोरी. या शब्दामध्ये लपलेला छोटा शब्द कोणता?
गोरी.
बघा ना, गोरी.
माझी बहीण कशी आहे? गोरी आहे की नाही? माझी मैत्रीण कशी आहे? गोरी आहे की नाही? माझी आई पण कशी आहे? गोरी. मी पण कसा आहे? गोरा. पण इथं वेलांटी आहे ना, म्हणून गोरी. समजलं? गोरी. लगोरी या शब्दामध्ये लपलेला छोटा शब्द आता गोरी झाला. कचोरी या शब्दामध्ये लपलेला छोटा शब्द चोरी. आता टपोरी या शब्दामध्ये लपलेला मी नाही सांगणार, तुम्ही सांगा. टपोरी या शब्दामध्ये लपलेला छोटा शब्द पोरी. पोरी म्हणजे मुली. आपल्या वर्गातल्या सगळ्या पोरी कशा आहेत? हुशार. म्हणून तुझं टपोरी. पण हा मुलगा कसा आहे? मग आपण म्हणायचं आमच्या वर्गातले सगळे मुलं कसे आहेत? टपोरी. आणि मुली कशा आहेत? हुशार. असं नाही, सगळे हुशार आहेत. पण टपोरी या शब्दामध्ये कोणता शब्द आलेला आहे? पोरी. पला काना एक मात्रा पो, रला वेलांटी री, पोरी. लक्षात आलं? मोठ्या शब्दातला छोटा शब्द बघायचा आहे. आता इथं चकोरी. चकोरी म्हणजे चंद्र असतो ना एकदम छोटा आणि त्याच्या जवळ अशी चांदणे, तर त्याला चकोरी म्हटलं आपण, आहे की नाही? मग त्याच्यामध्ये कोरी. माझी वही कशी आहे? एकदम कोरी. मग इथं लपलेला शब्द काय आहे? क, क ला काना एक मात्रा को, र ला वेलांटी री, कोरी. माझी वही कशी आहे? कोरी. आता मी इथं आलो, हतोडी. हा काय आहे? हतोडी. हतोडी मध्ये हातोडी कशाचं काम करते? तोडी करायचं काम करते. म्हणजे तोडी म्हणजे तोडणे, ठीक आहे. तोडी हा एक शब्द आपल्याला सापडला असं आपण समजूया. तला काना एक मात्रा तो आणि डला वेलांटी डी, तोडी. तोडा तोडी माहिती का? तोडा तोडी कोण करतं? तोडा तोडी, हातोडी. हे काय फेविकॉल तोडीच आहे? फेविकॉल आहे का? ती जोडा तोडी करते का? नाही. मग काय करते? तोडा तोडी. म्हणून हातोडीमध्ये शब्द काय? तोडी. तोड रे तोडी. आता शेवटी आहे रांगोळी. माझं दुखायला लागलं डोकं, डोकं दुखायला लागलं, तुम्ही काय घेणार मग? हा, शेवटचं घेणार. याच्यात रांगोळीमध्ये एक शब्द लपलेला आहे, गोळी. तुम्ही घेता का? गोळी घेता का? का औषध घेता? गोळी कधी कधी घेतो आपण, मोठे आहात की नाही? गला काना एक मात्रा गो, अळला वेलांटी अळी, गोळी. रांगोळीमध्ये लपलेला छोटा शब्द गोळी. आता लक्षात आला अभ्यास तुमच्या? परत एकदा बघा. कचोरी किंवा कचोरी, त्याच्यामध्ये लपलेला शब्द चोरी. लगोरी, लपलेला शब्द गोरी. टपोरी, लपलेला शब्द पोरी. चकोरी, लपलेला शब्द कोरी. हतोडी, लपलेला शब्द तोडी. रांगोळी, लपलेला शब्द या प्रकारचा अभ्यास दिल्यानंतर मुलांना तो अभ्यास आवडतो आणि ते मुलं मन लावून अभ्यास करतात आणि नवीन काहीतरी लिहायचं त्यांना वाटतं की अरे मला सापडलं, अरे मला लवकर सापडलं, अरे मला लवकर सापडलं. आणि मग असा अभ्यास दिला तर मुलं अभ्यास करतात. तुम्ही बघून अभ्यास करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन आयडिया, नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मी चाललो.